आठशे रुपयाचा धंदा दिला आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्यांना सॅलरी त्यांना पंचवीस तीस हजार रुपये द्यायची आहे.
हा.
तर थोडं आता काय, आतापर्यंत मी त्यांना माझ्या खिशातून त्यांना हे बघा, ऐका ना.
नाही, नाही, नाही. जेव्हा तुम्ही त्यांना अपॉइंटमेंट केलं, बरोबर, त्यावेळी तुम्ही कुठलाही क्लॉज होता का?
हां. बरोबर. हो, होता ना.
तुम्ही एवढा क्लॉज आहे असं
एवढं सेल केलं.
नाही, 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 कोणी- कोणी नाही, ऑफर लेटर होतं.
क्लॉज क्लॉज आहे का? चला, आम्ही
आप- आपको आपका सेल्स का कितना टार्गेट था आपका?
सर, टार्गेट होतं, पण आम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या पूर्ण ना सर.
होतं ना.
तुमचं ऐकलं की नाही आम्ही एवढे महिने एक ते तीस आम्ही तुमच्याकडे काम केलं.
बोला, हां.
We are your employee.
हां.
हा, तुम्ही आम्हाला सॅलरी देणं लागतं. आम्ही आमचं गाडी घेतली, पेट्रोल टाकलं त्याच्यामध्ये, त्याचे पैसे तुम्ही नाही दिलेले ना.
ते एक्सपेन्सेस देतो ना आपण त्याचे.
पण तेच तर आम्हाला वेळेवर मिळाले नाही ना सर.
एक्सपेन्सेस आपण देतोच की नाही.
तेच तर आम्हाला वेळेवर सर, किती भीक मागितल्यासारखे मागितले तुमच्याकडे, किती मेसेज केले अब्दुल सरांना.
बरोबर आहे. त्या- अबे, काय म्हणजे आतापर्यंत यांना आपण ना आपण आपल्या खिशातून सगळे पैसे देत होतो.
हा?
तुम्हाला त्याचे तुमच्या खिशातनच पैसे द्यायचे.
सेना
असं बोलू नका की तुम्ही थर्ड पार्टी आहात, थर्ड पार्टी आहात आणि ह्या गोष्टी करता, त्या गोष्टी होत नाही. इथे तुम्ही या कंपनीचे हे आहात ना, मग तुम्हाला खिशातनं द्या की कुठून द्या, तुम्हाला पेमेंट त्यांचं करायचं आहे.
बरोबर, पेमेंट मी नाही म्हटलंच नाही.
ते आता इकडचं तिकडचं न करता आता त्यांची थकीत बाकी कसं काय क्लिअर करते ते आम्हाला सांगा. आता वेळ सोडा ना.
माझं ना बँकेचं डिले झालं आणि
डिले ठीक आहे साहेब, पण त्यांना कशाला तुम्ही हॅरेस करताय? या गोष्टीला हॅरेस नका ना त्यांना करू.
आपल्या खात्यात पैसे असतील आणि आपण देणार ना, असं होईल का?
अहो पण साहेब, त्यांच्या तुमच्या चुकीमुळे त्यांना त्रास होतो ना नाहक साहेब.
त्यांना काय त्यांनी मेहनत केली आहे ना.
नाही,
तो बिचारा एमजीएम हॉस्पिटल पर्यंत चालत गेला, त्याच्याकडे बिचाराकडे पैसे नव्हते.
मेहनत आहे ना.
साहेब, त्याला कामाला त्याला कामाला कोणी ठेवत नव्हते, त्याला मी पण त्याला ठेवत
चालत गेलाय तो. अहो, त्याच्या मजबुरीचा त्याचा मजबुरी म्हणून असं नाही होत.
हो ठीक आहे, नका ठेवू. मजबुरीचा हा फायदा होत नाही, त्याचं पेमेंट थकवून होत नाही ना.
त्यांनी साहेब त्यांनी ना दोन महिने त्यांनी केलं, चार हजार रुपयाचा सेल आणला त्याने. काम कामावर जातच नाही.
अहो पण त्याच्याकडे पैसे नसेल तो कसा जाईल?
अहो पैसे दिल्याशिवाय तर त्याला गेले का?
तो बिचारा चालत बिलत जाईल, किती तो कव्हर करेल सांगा तुम्ही मला.
साहेब जाऊ दे आता. हे बघा, या गोष्टी तुम्ही तुमच्या ज- ज- जागेवर बोलणार, ते त्यांच्या ह्याच्यावर बोलणार आणि
चालत हा, जाऊ द्या, तुमचे काढून टाका, विषय संपवून टाका.
हा, ते फायदा नाही, मला काय मिळणार नाही.
याच्यातनं मध्य काहीच निघणार नाही. त्यापेक्षा आपला एकच मध्य आहे, काय असेल ते तुम्ही त्यांना हे करून
एक
चेक बनवा आणि देऊन टाका, क्लिअर करा.
टाका आणि विषय बंद करू. दिले ना, मग आता उरलेले क्लिअर करा
एक
हा, तर उद्या ते
क्लिअर करा, संपला विषय.
बस. तो आता चर्चा करण्यात अर्थ नाही.
हा उद्या कंपनी बोलवलं ना, आज चार महिने झालेले आहेत.
तुम्ही काय केलं, काय झालं, सगळं संपलं.
त्यांनी माझं नव्वद दिवसाने देतो, पैसे मी देऊ राहिला, पैसे दिले नाही त्यांनी.
आता जी आउटस्टँडिंग आहे ती सगळी क्लिअर करून टाका, मग मोकळा करा.
तो मोकळाच करतो साहेब. मी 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 नाही मी नाही कोणाला म्हटलेलंच नाही साहेब.
आम्हालाही वेगळं, आम्हालाही वेळ आहे, आम्हालाही गोष्टी द्या.
मी नाही कोणाला म्हटलेलं नाहीये. मी मी देणार, मी नाही म्हणालच नाही साहेब.
नाही बोलू पण नका. आता हिसाब करा, बसा, द्या हिसाब, चला.
हा, मी त्या- त्या- त्याचं जे आहे ते मी त्यांना सगळं काढून ते एक त्यांचं चेक बनवून त्यांना मी उद्या देईन पाच तारखेचा तारीख.
उद्या नाही,
परत उद्या वर गेलाय.
ऐका
उद्या नाही,
नाही नाही
ऐका, माझं माझं ऐका,
उद्या नाही, उद्या नाही, उद्या नाही,
नाही नाही, उद्या नाही,
माझं ऐका, माझं ऐका
उद्या
उद्या नाही, तुम्ही सांगाल त्या पद्धतीत नाही चालणार.
उद्या नाही,
उद्या वगैरे वगैरे नाही.
साहेब, सांग साहेब, हे बघा,
उद्या नाही, आजच द्या चेक, आजच द्या
तुम्ही चेक देऊन ठेवा, आमच्याकडे देऊन द्या, आमच्याकडे देऊन द्या.
चेक आता बनवा, ठीक आहे,
चेक, आमच्याकडे देऊन ठेवा,
आम्ही आमच्याकडे चेक देऊन द्या, आम्ही नाही त्यांना देत, पण चेक आमच्याकडे
चेक बनवा तुम्ही आता, देतो. चेक
आमच्याकडे चेक देऊन
हवा,
बनवा,
ठेवा. तुम्ही अमाऊंट
दे- दे, मा- मा- मला मला काय
आमच्याकडे दे चेक.
टाका,
प्रॉब्लेम नाही. मी मी देतो सर, मी नाही म्हटलंच
चेक
आमच्याकडे चेक द्या.
नाही.
बनवा आता तुम्ही.
तुम्ही चेक बनवा, चेक बनवा.
चेक बनव, चेक तयार करा. चेक.
बघा उद्या.